ते युवा नेतृत्व.
सांगली सातारा से लोग आए यहाँ पे.
ते सर्वांना माहीत आहे, इथल्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की ते बंडखोर म्हणून लढले आणि बंडखोर लढल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा आमचा एक उमेदवार पडला. आमचे 3 उमेदवार तिथून निवडून आले, पण एक उमेदवार यांच्या या हट्टामुळे पडला. अरे आपल्याला वाटलं 3 टर्म तिकीट मिळालं, 4 टर्म तिकीट मिळालं. अनेक नगरसेवक आहेत ज्यांना भारतीय जनता पार्टीने थांबवलं. मी स्वतः माझ्या घरी 3 तारखेला बोलावून कमीत कमी 20 ते 22 नगरसेवकांना सांगितलं की तुला पार्टीने थांबवायला सांगितलं आहे. त्यातले 22 पैकी एकही जण बंडखोरी केली नाही. मी समजून घेतो. पक्षामध्ये दबाव आणला पाहिजे. हे जे तरुण पोरं आहे हे काय आयुष्यभर सतरंजा उचलतील, जिंदाबाद जिंदाबाद करतील? किती केसेस माझ्यावर स्वतःवर 90 केसेस होते. या पोरांवर किती केसेस आहेत, किती कसे हे करतात आंदोलनं. यांनी काय करायचं? यांनी घरी बसायचं, यांनी त्यांचे जय म्हणत राहायचं. यांना कधी ना कधी तर यांना तिकीटं मिळाली पाहिजे. मुलांसाठी नाही, बायकोसाठी नाही, बहिणीसाठी नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. मी स्पष्ट म्हणतो, बहिणीला तिकीट द्या, बायकोला द्या, हे अत्यंत चुकीचं आहे. आहे. मी माझ्या निर्णयावर कायम आहे. देवेंद्रजी आल्यानंतर हे सर्व देवेंद्रजींशी चर्चा करतील. देवेंद्रजी म्हणतील तो निर्णय मानतील.
आपण याबद्दल
यांच्यासोबत मी हा निर्णय बोलून घेतलेला आहे. ते आल्यानंतर त्यांच्यासोबत चर्चा करून या निर्णयावर कार्यकर्ते चर्चा करतील, मी करणार नाही. त्यावरती ठरवू. परंतु तेव्हा सुद्धा मी किती मान्य राहील याची गॅरंटी नाही, कारण ते माझे लहानपणापासूनचे मित्र आहे. मी आजही भांडतो हक्काने, हा त्यांचा मोठेपणा आहे, ते मला भांडू देतात तर मी त्यांच्याशी भांडील. परंतु माझी कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की हा वेडेपणा करू नका. अनशन वगैरे आपला निर्णय झाला, एक पाऊल मी मागे गेलेलो आहे 25 तारखेपर्यंतचा. तुम्ही सुद्धा तेवढं मान्य करा. समोरासमोर बोलून भांडल्याशिवाय निर्णय काहीच नाही घेणार. कार्यकर्ते काही बोलतात, परंतु मी बिलकुल नाराज नाही पक्षाशी, बिलकुल नाराज नाही. हा माझा पक्ष आहे. या पक्षाने मला एवढं मोठं केलेलं आहे.
परंतु कोणीतरी तर थांबलं पाहिजे. सर्वजण धावतो म्हटलं तर कसं होणार आहे? कोणीतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे मी थांबायचा निर्णय घेतला.
बीजेपी सोबत तुम्ही राहणार आहात का? कार्य
अरे, भारतीय जनता पार्टी माझ्या रक्तात आहे. मी बीजेपीचा पदाधिकारी राहणार नाही, परंतु मी मतदार म्हणून भारतीय जनता पार्टीचा कमळाशिवाय दुसरं बटन दाबू शकणारच नाही आयुष्यात.
अनेकदा असं पाहिलं जातं की अनेक नेत्यांच्या 50च्या नंतर राजकीय करिअर सुरू होते, मात्र तुम्ही 55व्या वर्षी रिटायरमेंट घेताय.
त्यांचा 50च्या नंतर सुरू होतं, माझं मी 55व्या वर्षी संपवलं. माझं 30व्या वर्षी, 29व्या वर्षी सुरू झालं होतं.
आपण बघतो.
नागरिक जे आहे, अनेक जण रिटायर्ड होत नाही, ते होत नाही, परंतु मला माझी हे इच्छा सांगतं, माझं आतलं मन सांगतं की हे थांबलं पाहिजे, हे कोणीतरी दाखवलं पाहिजे. आणि कालच माझ्या वडिलांचे मित्र, माझे वडीलही आमदार होते, माझ्या वडिलांचे मित्र नितीनजींनी सुद्धा कालच म्हटलं की थांबायला कोणीच तयार होत नाही. आज माझ्या स्वर्गातल्या वडिलांना आनंद होत असेल किंवा आपला पोरगा थांबला एका ठिकाणी, तेही कार्यकर्त्यांसाठी. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. आता देवेंद्रजीशी चर्चा होतपर्यंत हा निर्णय थांबणार नाही. Thank you.
संदीपजी जाणार नाही, संदीपजी जाणार नाही.
गरिबांचं वाली नाही राहणार.